तर तीन पक्षांच्या mahayuti सरकारमध्ये एकीकडे वेगवेगळ्या महामंडळ वाटपाचा तिढा कायम आहे. असं असताना ब्राह्मण समाजाच्या विकासासाठी असणारं परशुराम आर्थिक विकास महामंडळ चर्चेत आलंय. त्याला कारण आहे त्यावर झालेल्या संचालकांच्या नियुक्तीचं. वेगवेगळ्या महामंडळांवरच्या नियुक्त्या बाकी असताना परशुराम विकास महामंडळावर अर्धा डझन अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. त्यावरून वाद का सुरू झालाय पाहूया या रिपोर्टमध्ये.
परशुराम विष्णूचा पाचवा अवतार. विष्णूचा तिसरा अवतार वराह जयंतीच्या वादानंतर आता परशुरामावरून वाद पेटलाय. हा मुद्दा जयंतीचा नाही तर परशुरामाच्या नावावरून असलेल्या आर्थिक विकास महामंडळाचा आहे. राज्यात एकीकडे महामंडळाच्या वाटपाचा तिढा सुटलेला नाही, तशात मुख्यमंत्री फडणवीसांनी ब्राह्मण समाजाच्या विकासासाठी असणाऱ्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या संचालकपदी तब्बल अर्धा डझन सनदी अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी परशुराम विकास महामंडळ काम करतं. परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे राष्ट्रवादीच्या वाट्याला गेलंय. महामंडळावर राष्ट्रवादीचे बदलापूरचे माजी नगरसेवक ashish damle यांची नियुक्ती झाली आहे. सध्या ते एकटेच या महामंडळाचा गाडा हाकत होते, पण आता या महामंडळावर कंपनी अधिनियमांतर्गत नोंदणी करण्यासाठी सहा शासकीय संचालकांची नियुक्ती केली आहे, पण अजून सात अशासकीय सदस्यांची नियुक्ती रखडली आहे. दरम्यान रोहित पवारांनी यावरून आता सवाल उपस्थित केले आहेत. मतांची झोळी भरण्यासाठी mahayuti सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर अनेक महामंडळांची घोषणा केली, पण नंतर त्या महामंडळांना ना निधी दिला ना अधिकारी मिळाले. परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी सरकारनं अर्धा डझन अधिकारी नेमले. समाजाच्या उन्नतीसाठी नेमलेल्या आर्थिक विकास महामंडळांवरही चांगले कार्यक्षम अधिकारी नेमावे, पुरेसा निधी देऊन महामंडळाच्या कामाला गती द्यावी ही विनंती. परशुराम महामंडळावरून विरोधकांच्या पोटात का दुखतं असा पलटवार मुख्यमंत्री फडणवीसांनी केलाय. महामंडळावरच्या नियुक्त्या कायद्यानुसारच झाल्याचं त्यांनी म्हटलंय.
विरोधकांनी एकच महामंडळ पिनपॉईंट केलं की हेच महामंडळ गठीत झालं. याचं कारण काय आहे? त्यांच्या डोक्यात जातीवाद होता ना. त्यांना जनतेशी घेणं देणं नाही आहे, जनतेच्या कामाशी घेणं देणं नाही आहे. पण आता त्यांच्या लक्षात आलं की सगळीच महामंडळं ॲक्टिव्ह होत आहेत. शेवटी ही सगळी महामंडळं तयार करत असताना त्याची कंपनी, उपकंपनी ही सगळी प्रोसेस करावी लागते. ती प्रोसेस आम्ही पूर्ण केली. ती प्रोसेस पूर्ण केल्यावरच त्याच्यावर डायरेक्टर्स करता येतात, त्यामुळे त्याच्यावर डायरेक्टर्स नेमले. तर आता यांच्या पोटात का दुखत आहे?
दुसरीकडे भाजप आमदार अतुल भातखळकर यांचीही पोस्ट चर्चेत आहे. त्यांनी म्हटलंय, jalalabad नव्हे आता parshurampuri. योगी सरकारच्या नामांतर प्रस्तावाला केंद्राची परवानगी. उत्तर प्रदेशातील आणखी एका शहराचं नाव बदलण्याचा निर्णय झाला. yogi adityanath सरकारनं घेतलेल्या निर्णयाला केंद्रीय गृह मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. राज्यात वेगवेगळ्या नावाखाली अनेक महामंडळं कार्यरत आहेत. वेगवेगळ्या घटकांच्या आयुष्यात सुधारणा करणं हा या महामंडळांचा मुख्य उद्देश. मात्र हा उद्देश बाजूला पडून यावरून राजकारणच उफाळल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. Bureau report, A B P Majha.